सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात प्रथमच भव्य दिव्य स्वागत पाहून मंत्री नितेश राणे भावूक झाले. एकावन्न जेसीबी, दोन क्रेनच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी, हजारो कार्यकर्ते आणि स्वागतासाठी खारेपाटण येथे जनसागर लोटला होता. राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांचे सिंधुदुर्गच्या प्रवेशद्वारावर खारेपाटण येथे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानंतर नितेश राणे प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह निर्माण झाला होता. तर नितेश राणे यांच्या आगमनाने कार्यकर्त्यांबरोबरच जनमानसांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. यावेळेस कार्यकर्ते जोरदार घोषणा देत नितेश राणे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजीने कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमून सोडला. यावेळेस भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, कणकवली विधानसभा अध्यक्ष मनोज रावराणे, अशोक सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेसरी, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, संतोष कानडे, उपसेना उपनेते संजय आगरे, भाजप जिल्हा सचिव संदीप साठम, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.